एकीकडे देश स्वातंत्र्याचा अमृतोत्सव साजरा करत होता, तर दुसरीकडे शिरपूर तालुक्यात याच पवित्र दिवशी एक अमानवीय घटना घडली. याच परिसरातील एका अठ्ठावीस वर्षीय नराधमाने सात वर्षीय अल्पवयीन आदिवासी मुलीला अपहरण करून बलात्कार करून अत्याचार करण्यात आला. घटनेचे गांभीर्य पाहता तालुका पोलिसांनी तात्काळ आरोपीला अटक करून गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया केली. मात्र तात्काळ या गंभीर घटनेचे पडसाद तालुकाभरात उमटले आणि संपूर्ण तालुक्यातून हळहळ व्यक्त झाली. या घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी आरोपीवर कठोर कलम लावून कायद्यान्वये गुन्हा नोंद करण्यासाठी पॉक्सो व अट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून आरोपीला तात्काळ फाशी देण्यात यावी आणि जलदगती न्यायालयात खटला चालून लवकरात लवकर कठोर शिक्षा देण्यात यावी. चोवीस तासाच्या आत आरोपी आणि पीडित यांचे मेडिकल करणे, पीडित कुटुंबाला आधार व आदिवासी महिलांचे सुरक्षा इत्यादी मागणीसाठी दिनांक अठरा ऑगस्ट रोजी तालुक्यातील सर्व आदिवासी बांधव आणि सर्वपक्षीय संघटनांच्या संयुक्त निषेध मोर्चा काढण्यात आला. याप्रसंगी हजारोंच्या संख्येने महिला, मुली व आदिवासी बांधव आणि सर्वपक्षीय राजकीय सामाजिक कार्यकर्ते, तालुक्याचे आमदार काशीराम पावरा, धुळे जिल्हा परिषदेच्या माजी सभापती धरती देवरे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष तुषार रंधे व इतर महिला पदाधिकारी यांनी या आंदोलनात सहभाग नोंदवला. मोर्चेकरांच्या शिष्टमंडळांना उपविभागीय पोलीस अधिकारी व उपविभागीय पोलीस अधिकारी शिरपूर यांना निवेदन सादर करून आपल्यावरील मागण्यांचे निवेदन दिले आणि आरोपींवर कठोर कारवाई करण्यासाठी प्रशासनाकडे पाठपुरावा करावा आणि या आरोपीला जलदगती न्यायालयात खटला चालून फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी केली. या मागण्यांची तात्काळ दखल न घेतल्यास या पीडितेला न्याय देण्यासाठी पुन्हा एकदा आंदोलन करण्याचा इशारा देखील देण्यात आला. या प्रसंगी विविध राजकीय संघटनांनी देखील या मोर्चाला समर्थन देत कारवाईच्या मागणीचे निवेदन दिले. या दरम्यान आंदोलकांच्या भावना अत्यंत तीव्र दिसून आल्या. काही आंदोलकांनी आरोपीला आता सार्वजनिक ठिकाणी फाशी द्या अशी मागणी लावून धरली. मात्र हा अधिकार पोलिसांचा नसून न्यायालयाचा आहे, त्याला न्यायालय योग्य ती शिक्षा देईल अशी समज काढत त्यांच्या भावना शांत करण्यात आल्या. हा संपूर्ण निषेध मोर्चा शांतता व संयमाने पार पाडण्यासाठी शिरपूर शहर पोलीस स्टेशन, तालुका पोलीस स्टेशन व थाळनेर पोलीस स्टेशन तसेच विविध सुरक्षा रक्षक दलांच्या पथकाने कडेकोट बंदोबस्त ठेवला होता.